शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी अनिल दादासो शिंत्रे तुमचं आपल्या शेतामध्ये स्वागत करतो. आज मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. चोवीस चोवीस झिरो या खताविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. साधारण एकशे दहा दिवस झालेले आहेत ह्या खोडव्याला. पहा, हाईट किती घेतलेली आहे. पाच ते सहा पेरं, चार पाच सहा पेरं तयार झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, माझं शिक्षण फार्मसी झालेलं आहे. माझ्या आवडीमुळं मी शेती करत आहे. आपले आमचे आईवडील पारंपरिक शेती करत होते, त्यातून मी नवीन प्रयोग करायला चालू केले आणि यशस्वी होण्याचे सूत्र मी असंच अभ्यास करून माहिती केलेलं आहे. ते यशस्वी होण्याचं सूत्र जे आहे ती मी या व्हिडिओमार्फत आपल्या सर्व शेतकरी बंधूंना सांगत आहे आणि माझ्याबरोबरच सर्व शेतकरी बंधू यशस्वी व्हावेत ही आपली इच्छा आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण चोवीस चोवीस या खताविषयी माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, हा पहा आमचा खोडवा. एक, दोन, तीन, चार, आणखीन वर एक आहे पाच. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, चार पाच चार पाच पेरं तयार झालेले आहेत. साईज कशी झालेली आहे पहा. संख्या नियोजन हे अतिशय चांगले झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. आणि आज मी आता तुम्हाला सांगणार आहे चोवीस चोवीस झिरो या खताविषयी माहिती. हे पहा, महाधन कंपनीचं हे चोवीस चोवीस झिरो आहे. या खताविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय चांगलं खत हे आहे शेतकरी मित्रांनो. या खतामध्ये चोवीस टक्के नत्र म्हणजेच नायट्रोजन आणि चोवीस टक्के स्फुरद आहे म्हणजेच फॉस्फरस आहे. या खतामध्ये समान प्रमाणात ही खतं आहेत मित्रांनो, नत्र आणि स्फुरद. हे खत ॲसिडिक आहे शेतकरी मित्रांनो.
त्यामुळे याचे रिझल्टही आपल्याला चांगले भेटतात. हे खत, या खतामध्ये मित्रांनो नायट्रेट आणि अमोनिकल नायट्रेट या दोन्ही प्रकारांमध्ये हे दोन्ही दोन्ही फॉर्ममध्ये हे नायट्रोजन उपलब्ध होतो पिकामध्ये, पिकासाठी. त्यामुळं पिकाच्या विकासासाठी आणि वाढीसाठी अतिशय चांगलं खत आहे हे. याचा फायदा भरपूर आहे. हे खत पिकांच्या जोमदार वाढीसाठी उपयुक्त आहे आणि कोणत्याही स्टेजला आपण हे खत वापरू शकतो शेतकरी मित्रांनो. ऊसाच्या ऊसाच्या सर्वांगीण विकासासाठी हे खत अतिशय चांगलं आहे. चोवीस चोवीस झिरो हे बॅलन्स्ड खत आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये चोवीस टक्के नत्र आहे. नत्रामुळे नत्राचे फायदे काय काय आहेत शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया आपण. नता नत्रामुळं पाने हिरवीगार होतात. पानामध्ये जे काळोखी जी आहे ती अतिशय चांगली टिकून राहते नत्रामुळं. त्यामुळं मित्रांनो वनस्पतीचा विकास चांगला होतो आणि वाढही जोरात होते. फॉस्फरसमुळं मित्रांनो मुळांचा विकास चांगला होतो. जे चोवीस टक्के आपल्याला जे फॉस्फरस आहे याच्यामुळं मुळांचा विकास चांगला होतो आणि मुळांचा विकास चांगला झाल्यामुळे व जोमदार वाढ होते आणि त्या वाढीस प्रोत्साहन मिळतं मित्रांनो. आणि ओव्हरऑल विकास जोरात होतो, रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते पिकाची आणि वाढही चांगली होते. चोवीस चोवीस झिरो हे ॲसिडिक इन नेचर आहे, त्यामुळं मातीचा पी एचसुद्धा या खतामुळं सुधारतो मित्रांनो. मातीचा पी एच सुधारल्यामुळं ॲटोमॅटिकच अपटेक चांगला होतो आणि खतं पिकास उपलब्ध चांगले होतात. त्यामुळं अन्नसुद्धा चांगलं तयार होतं आणि जाडीही वाढते. आणि कांडीतील अंतर जे आहे हे पहा, दोन कांडीतील जे अंतर आहे ते अतिशय छान होतं ह्या चोवीस चोवीस झिरोमुळं आणि याचे रिझल्टही अतिशय चांगले आहेत शेतकरी मित्रांनो. हे खत शंभर टक्के वॉटर सोल्युबल आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळं यामध्ये भेसळ होत नाही. हे महाधन कंपनीचं आहे, याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत आणि ठिबकमधून संपूर्ण वॉटर सोल्युबल असल्यामुळे खत ठिबकमधून वापरू शकतो आपण. आणि शेतकरी मित्रांनो हे खत जमिनीवर सुद्धा आपण पाणी पाजून झाल्यानंतर ओलावा असताना टाकल्यानंतर याचं शंभर टक्के रिझल्ट चांगले येतात आणि शंभर टक्के हे विरघळते खत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, ऊसाच्या कोणत्याही स्टेजला हे खत वापरता येते आपल्याला. ऊस तुटून जाऊपर्यंत एक महिना आधी हे पर्यंत हे आपण खत वापरू शकतोय, कारण हे वाढीसाठी अतिशय चांगलं खत आहे शेतकरी मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे या खताचा आपण फवारणीसाठी सुद्धा आपण उपयोग करून घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. मी ह्याच्या आधीही तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ऊस गुडघ्याच्या एक एक फूट ते दोन तीन फुटापर्यंत आपण पंपाला शंभर ग्रॅम वापरू शकतोय. तीन फुटाच्या वर ऊस गेल्यानंतर आपण दीडशे ग्रॅम फवारणीसाठी वापरू शकतोय प्रतिपंप, याचं प्रमाण आहे. त्यानंतर डोकीच्या वर गेल्यानंतर आपण दोनशे ग्रॅमपर्यंत मात्रा टाकून दोनशे ग्रॅम प्रतिपंप विरघळून घेऊन आपण खत आपण फवारणी करू शकतो. इतकं छान रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. फवारणीचे सुद्धा अतिशय छान रिझल्ट आहेत आणि आपल्या बजेटमध्ये हे खत येतं, त्यामुळं याचा वापर करा, अतिशय छान आहेत. प्रत्येक महिन्याला हे वापरायला काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.